मोबाईल चोरी करणारा चोरटा आडगाव पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चार सप्टेंबरला आडगाव येथील राजा एंटरप्राइजेस मोबाईल दुकानातून तीस हजार रुपये किमतीचे पाच मोबाईल अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची फिर्याद आडगाव पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलीस हवालदार वाघ आणि पोलीस कॉन्स्टेबल बाहीकर यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने मेडिकल फाटा नाशिक भागात चिखला मुरलीधर बलसाने हा चोरीचे मोबाईल विक्रीसाठी आला असता त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्याच्याकडून मुद्देमाल जप्त करत पुढील तपास आडगाव पोलीस करीत आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर कांडाळ, देवराम सुर्जे, दादासाहेब वाघ, निलेश काटकर, पोलीस अंमलदार सचिन भाईकर, दिनेश गुंबाडे, निखिल वाघचौरे, अमोल देशमुख, महिला पोलीस कॉन्स्टेबल वैशाली महाले आदींनी ही कारवाई केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.